ते काय झालं, त्यांचं बियाणं होतं.
निगडोळ दिंडोरी तालुका, पेठ रोड आणि दिंडोरी रोड याच्यामध्ये निगडोळ गावाला सहा एकर क्षेत्र द्यायचे बागायती.
हा हो, ते उत्पन्न चांगलं.
रस्ता थोडा कच्चा आहे पण मोठी गाडी येते.
हो, पूर्ण काळजी.
पाण्याची भरपूर सोय आहे. इथे घर सहा एकरमध्ये टोमॅटो, द्राक्षाची बाग उभी केलेली आहे, अँगल वगैरे, आणि जागेला
ते तर आहेच, त्या भागाची नाही येत.
थोडासा कच्चा रस्ता आहे, गाडी येते मोठी गाडी.
गणेशरावचे मित्र
पाण्याची टाकी
ते ना.
आणि इथे आता सध्या टोमॅटो लावलेला आहे. ज्यांना शेती करायची असेल त्यांच्यासाठी एकदम योग्य आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी पण योग्य आहे. एकूण सहा एकर क्षेत्र.